विरोधक ईव्हीएमच्या घोटाळ्याच्या विरोधात आंदोलन करण्यात गुंतलेले असताना सत्ताधारी भारतीय जनता पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकण्याच्या दृष्टिकोनातून कामाला लागले आहे. ठाणे महानगरपालिकेसह राज्यातील अठरा महापालिका, नगरपरिषदा, नगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत. मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर या प्रमुख महापालिकांवर भाजपने लक्ष केंद्रित केलं आहे. त्या दृष्टिकोनातून भाजपने बूथ स्तरावर कामाला सुरुवात केली आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात किमान एक लाख सदस्य नोंदणी करण्याचं उद्दिष्ट पदाधिकाऱ्यांना देण्यात आलं आहे. ठाणे महानगरपालिकेमध्ये सध्या भाजपचे तेवीस नगरसेवक असून मागील निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकावर असलेले उमेदवार सध्या सक्रिय नसले तर त्या ठिकाणी दुसरा उमेदवार शोधून त्याला कामाला लावण्याची प्रक्रिया भाजपने सुरू केली आहे.